तर मित्रांनो, घरामध्ये आला आहे BB Farm. आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये एक आम्हाला खतरनाक टास्क बघायला मिळणार आहे आणि या टास्कमध्ये वैभव अरबाजमध्ये खतरनाक बहसबाजी बघायला मिळणार आहे. काय काय आहे पूर्ण माहिती सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. सगळ्यात पहिले एक विनंती, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर बघा, आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो घरामध्ये इथं टीममध्ये इथं बीबी फार्मचा टास्क चालणार आहे आणि मित्रांनो दोन्ही टीमला इथं फार्ममध्ये काय काय होते, पाणी भरून बलूनमध्ये पाणी भरून त्यांना पाणी पाजवायचे, ते सगळं आजच्या एपिसोडमध्ये इथं टास्कमध्ये होणार आहे. आणि या टास्कमध्ये मित्रांनो वडमवडी वाली अरबाज आणि वैभवमध्ये हे दोघं नाही का अलग अलग टीममध्ये हसणार आहे आणि या दोघांमध्ये आम्हाला इथं बहसबाजी बघायला मिळणार आहे. इथं वैभव नाही काय फार प्रचंड रागावर झालता अरबाजनं. आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो सूरज पण भडकणार आहे. सूरज पण आजच्या एपिसोडमध्ये आपला गेम दाखवणार आहे, कारण की सूरज पूर्ण 1-2 वीकने इनॲक्टिव्ह होता, मात्र या टास्कमध्ये सूरजचा जलवा आम्हाला बघायला मिळू शकते. आणि सहज मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये हे दोघं पण नाही का इथं दोन्ही टीम नाही का सगळं गोंधळ करू लागली. यासाठी मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये हे टास्कला अर्ध्यामध्ये थांबून बिग बॉस नाही का इथं एकत्रित बोलून यांना हे म्हणणार आहे की आता तुम्हाला लई मोठी पनिशमेंटसुद्धा भेटणार आहे की एक सदस्य नाही का इथंच बाद होणार आहे या टास्कमध्ये. तर आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो मला फक्त कल्ला म्हणजे कल्लाच बघायला मिळणार आहे. तुमच्या जर काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा.